नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. लाडकी बहिण योजना, ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नसेल, भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना चिंता लागलेली आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील का, आमची ई केवायसी झाली नाही तर आम्हाला हप्ता मिळेल का, असे भरपूर सारे प्रश्न लाडक्या बहिणीला हे पडलेले आहेत. परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळणार आहेत, काळजी करू नका. जरी तुमची केवायसी झाली नसेल, जरी तुमच्या कागदाची पडताळणी झाली नसेल, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीची केवायसी झाली नसेल तरी काळजी करू नका. नोव्हेंबर आणि डिसेंबर पर्यंत ई केवायसी झाली नसली तरीही तुम्हाला हप्ता हा हप्ता हा मिळणार आहे. आणि जानेवारीच्या नंतर जानेवारीचा जो काही हप्ता आहे त्यासाठी मात्र तुम्हाला ई केवायसी करणं हे बंधनकारक राहणार आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्याला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ज्या लाडक्या बहिणींनी कागदपत्र सबमिट केले असतील त्यांची पडताळणी होईल, मग केवायसी त्यांची पण सक्सेसपणे होऊन जाईल. आणि घाबरू नका, नोव्हेंबर आणि डिसेंबर जरी केवायसी झाली नसेल तरी जे काही हप्ता आहे तो मिळणारच आहे. जानेवारीचा जो काही हप्ता आहे त्या हप्त्यासाठी मात्र तुम्हाला ई केवायसी ही बंधनकारक आहे. त्यावेळेस ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली असेल तर अशाच लाडक्या बहिणींना त्यावेळेस जानेवारीचा हा हप्ता मिळणार आहे. आता याच्यामध्ये टाइम लागू शकतो, पडताळणी सुरू झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणीने कोणी डॉक्युमेंट जमा केले असतील त्यांची पडताळणी, ज्या लाडक्या बहिणीने केवायसी केली नसेल किंवा ई केवायसी केली असतील त्यांची पडताळणी, जर ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील आहेत अशा लाडक्या बहिणीने लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. तर जो काही हप्ता आहे नोव्हेंबरचा याबद्दल आणखी अधिकृत कोणती घोषणा ही आली नाही. कोणता जी आर शासन निर्णय हा कोणताच कशा प्रकारचा काही अपडेट आलेले नाहीये. तर आता नोव्हेंबरचा हप्ता हा बहुतेक पुढच्याच म्हणजे डिसेंबरमध्ये जाऊ शकतो. डिसेंबरचा जो काही पहिला आठवडा आहे त्याच आठवड्यामध्ये जो काही हप्ता आहे तो मिळू शकतो. याबद्दल आणखी काही अपडेट आली नाही, तर बघूयात उद्या किंवा परवा याबद्दल काही ना काही अपडेट नक्की येईल. त्यावेळेस जी आर किंवा शासन निर्णय हा येईलच, त्यावेळेस मग जो काही निधी आहे त्याचं वितरण हे सुरू होईल. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, घाबरू नका. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.